नमस्कार पब्लिक. शुभांगी होती मग अशी आणि नुसती रडती. आता मित्रासंग जातं, इकडे जातं, जातं, तेव्हा जातं. 2 दिवस झाले मला इतकं कटाळ्यावर आलं. कारण का तर नुसतं सांगती मित्रासंग जातो, इकडे झेंडतो, तिकडे झेंडतो, असंच झालं तसंच झालं. पण याच्यात काही तथ्य राहिलेलं नाही किंवा काही मजा नाही राहिली. नुसता फुकट संशय म्हणलं का माझ्या डोकं आलं तर जयंती घरात काही कामच करीत नाही, काहीच नाही, काहीच नाही. बरं आता पोरासंग गेल्यावर काहीतरी काम असल्याशिवाय जातं माणूस, बोगस कसं हिंडम पोरासंग हे समजत नाही बायाला. नेमके गुडघ्यात मेंदू असतो बायाचा. चला बघू काय होते. काय झालं रडायला? रडायला काय झालंय?
कुठं काय झालंय?
म्हणजे भे भे नाही, 12 महिने रडत होती रे. मी आपण काय करतो?
तुम्ही नेता का मला व्हिडिओ व्हिडिओ काढायला? काहीच काम करत नाही.
मग काय करायचं काम? काम काय करायचं? पोरासंग जातो म्हणजे बोगस जातो.
तुम्ही नेता का मला? तुम्ही नेता का मला व्हिडिओ काढायला? पोरांसंगच व्हिडिओ काढता. मी काय चांगली नाही दिसत का? माझ्या संग व्हिडिओ पण नाही काढत.
अरे बाबा मस्त चांगले दिसते,
असं आता तुम्ही
सगळं चांगले दिसतंय. पण मग पोरासंग गेल्यावर म्हणजे गेल्यावर पोरं काढतात ना, का मी थोडी काढतो व्हिडिओ.
मग तुम्ही राहत राहत नाही का त्यांच्यामध्ये?
अरे पण मग ते काढायला येतात ना.
हा, ते काढायला येतात. कारण नका देऊ. सकाळी जाता घरातून बाहेर, ती संध्याकाळी कोणाचे एक फोन केले की मग येता घरी.
आणि मग काय करायचं?
हा.
करायचं काय? पोरं
मग माझ्या संग काढायचे ना, पोरांसंग व्हिडिओ काढायचे ते माझ्या संग काढायचे.
मग घरात काय करायचं?
घरात काढायचे व्हिडिओ, घेऊन जायचं मला बाहेर.
कुठं बाहेर नाही ते काय नाही तुला थोडा
हा, बाहेर कुठे नेती? मग माझ्या संग लाजच वाटते म्हणूनच नेत नाही मला. राहू द्या,
आता या संग लाजायचं काय त्याचं?
लाज वाटत ना.
लाज वाटायचं काय? लाज वाटायचं काय?
नाही का लाज वाटत?
कोणाला नाही वाटत लाज म्हणजे.
हा, लाजन बीज कुणाला नाही वाटत म्हणूनच मला एकटीला टाकता पळता मित्रांसंग.
काय ते अरे मग मित्र सांग मग काय करायचं काय?
जेवली का, खावली का, काही नाही. तिकडंच वडापाव बिडापाव खायचा, मजेशीर राहायचं.
अरे मग करायचं काय? मित्र सोडून देऊ?
नाही, बायको सोडून द्या.
नाही ना, मित्र कसं सोडून देईन?
हा, मग बायको सोडता का?
बायको नाही सोडित आणि काहीच नाही सोडित.
हा,
घ्यायचं समजून पोरात जातो म्हणजे काहीतरी काम असतं म्हणून जातो.
मग बायको संग व्हिडिओ काढावा का का नाही?
हा काढू काढू कवा बी.
कधी?
बायको कुठं जायची पळून?
हम्म. बायको कुठं जायची?
मित्र गेले तर काय भरोसा आहे कुठं पोरी बिरी.
मित्र जातील काय पळून? हा, ते काय पुरी घेऊन जातील काय पळून?
मग गेले तर की काय भरोसा आहे?
हम्म. आज ना उद्या येतीलच ना.
आपण जावा येते तवा पण तो रोजच आहे ना, तो रोजच म्हणन त्याला कोण रड.
हम्म. हा, मग बायको करायचीच नाही.
मग काय करायचं?
नाही करायची. रोजचं मडण तिला कोण रड म्हणताय.
डोक्यात आहे नुसतं. बन बन नको करू का बस.
काय भनभन नको करू. घरात रेशन आणायचं, काय आणायचं, काय बघता का नाही?
आणते का पाणी घे पे डोकं नको खाऊ.
हा, नुसतं उठतंय की मित्रांमध्ये पळते.
त्यांना मला माहिती आहे घरात काय मी स्वयंपाक करतो का?
मग लागत नाही का खायला? कसं कळतं?
अरे मग सांग.
हे बनव, ते बनव, चमचमीत बनव.
अरे पण मग सांगायचं कोणी किराणा संपल्यावर?
हं.
मला माहिती असतं काय किराणा संपला तर?
हा, सांगायच्या आधीच गुल आंघोळ करतं की पळत, आंघोळ करतं की पळत.
काय करायचं?
नाही, काहीतरी असल्याशिवाय नाही पळत.
फुकट संशय घेऊ नको पिंके, मार खाशील नको घेऊन.
हा, काहीतरी आज आहे तुमचं, त्यामुळे तुम्ही पळता.
कोण नाही पळत फुकट.
हम्म.
कवा पाहिलं का नुसतं मुळं मुळं रडायचं, दुसरं काही उद्योगच नाही.
बाबा. हा, मग कोण आहे मला आई आहे का बाप आहे त्यांना सांगत बसायला? हा. नाही, बापाचं तर ऐकायचे पण नाही तुम्ही सांगितलं तरी.
हा आई आणि बाबा आपण
हा. हा, मग काय लग्न केलं तो आई आणि तो बाप तर?
अडचण.
हा.
सगळे भारी देव माणसंच भेटले मला सगळे.
नाही नाही, तुम्हाला दररोज काय काट्या कुऱ्हाड्याने हाड येतात. पाय आता मी बोलत होता इंस्टाग्राम मध्येच लक्ष.
मग करायचं काय सांग की, मग करायचं काय?
जरा थोडं तरी ज्ञान आहे का नाही?
मग गिन्यान ऐकलेलं आहे मी.
हम्म.
तू सांगितलं ना, लाज बीज गिन्यान बिन्यान हे लग्न झालं तेव्हाच सोडून दिलं.
हा.
धरायची होती पण ती पळून गेली पण.
हम्म. बाबा, आपण लग्न केलंय, बघाव घरात हाय नाही, बायकोला हिंडाय फिरायला उठत की मित्रांसंग पळत.
कुठे नाही बळच नाही नुसतं हिंडायला नाही हिंडायला नाही.
जायचं कुठं पण, तुमच्या इकडे काय जागा नाही का? मी पुण्यात होते तेच बरे होते.
चल धरणावर तिथं फिरायला. जायचं ना मग धरणावर फिरायला, चल.
जा धरणावर फिरायला, तूच जा धरणावर, तिची पाण्यात ढकलू.
<laughs>
<laughs>
पाण्यात ढकलून दिलं.
मला काय पळता मला काय पळता येतं का?
मग डोकं खराब करू नका डायरेक्ट. येतंय.
हा, येते.
मग काय बस मग किटकिट घालायचं नको.
हा, किटकिट नाही, मला गपचूप सांगते, उद्यापासून बाहेर बाहेर काय नाही जायचं, माझ्या संग इथं व्हिडिओ काढायचे.
हा, तेवढंच राहिलं आता.
हा. मग काय करता? पोरांसंग नाही काढायचं.
मग पोरं सगळं मग आता गेल्यावर काढतो एखादा अर्धा.
हम्म.
मग काय करायचं? करायचं काय?
नाही, बायको संग लाज वाटत. नाही नाही, लाजच वाटत.
लाजायचं काय त्याच्यात? मग पोरं मित्र भेटल्यावर आता काढ म्हणल्यावर काय म्हणजे नाही काढी.
काय लग्न, एक एक पोरगी झाली, थोडं ज्ञान धरा, पोरगी आपली 2 वर्षाची झाली.
हम्म.
हा, आणि हे पोरांसंग व्हिडिओ काढायला जाते.
अरे डांगार माणसं पोरी संग व्हिडिओ काढते.
हा.
मी तर नाही तर नाही आणि पोरा संग काढतो.
हा, मग तुम्ही काढा पोरी संग.
हा, बघावं लागते ना आता पोरी.
तुम्ही बघा, त्या फिकुळ्यांना काय काम नाही आणि तुम्हाला काय काम नाही.
हा. नाही नाही, तुलाच लय काम आहे.
हम्म.
तर जगाची रे तूच कामं करते बाबा.
त्या फेकुळे त्या फेकुळ्यांना तेवढंच लागत.
काय लागलं?
कधी मला हाय म्हणून पोरग मेसेज टाकत.
हा, जाऊ दे.
हा, त्या इंस्टाग्रामचा तर नुसता चुतडा केलाय बाय.
हा, करू नका त्याला काय.
तुमच्यासारख्या पोरींनी, पोरांनी आणि पोरींनी.
नाही नाही, तू काय आणली? तू काय आणली सांग ना.
बायका घरात ठेव. कुठून काढणार पण बायका घरात, बायका घर बापरे, बायका.
तू लग्न काय शोन झालं ते सांग. हे का रे,
<laughs>
तू काय आणली ते सांग.
मला इंस्टाग्रामवरूनच आणली, पण बायका घरात ठेवायच्या.
मग बाकीचं काय रान आणते? हम्म, हम्म.
हा, आणि पोरींसंग हाय हॅलो चॅटिंग करायचं, त्या पुढे हाय हॅलो करतात बरं तुम्हाला.
हा, मग त्याला काय का आम्ही आमच्यात काहीतरी असल्याशिवाय हाय बाय करते का?
हा. हा, म्हणजे काय ना काय आहे. मला आता आहे ना ते.
नाही नाही, म्हणजे आमच्यात काहीतरी क्वालिटी आहे ना बाबा.
हा ऐकाली ती त्या फेकुळ्यांना लाजा वाटत नाही. नवरे सोडे त्याचं इकडे ह्याला हाय आणि त्याला बाय दुसऱ्याचे संसार वाटोळ गरज बसते का? हा मग पण तू आहे ना लग्नाचा.
लग्नाच्या कुठे आहेत? बिगर लग्नाच्या. हम्म.
हा
त्याला काय असतं, देवाचं आहे म्हणजे.
देवाचे. असल्या पुरीने तर जीव द्यावा बाय, मला तर एवढंच वाटत लोकांचे संसार वाटोळ करायचे.
हा? राहू दे, तुझ्या पायी जीव देते.
हा हा जीव द्यावा.
त्यांचा संसार मांडायचा पडलाय त्यांना, तू ही अगरबत्ती लावली.
मग माया कशाला नवऱ्यापाशी यायचं, दुसरीकडे झक मारायचे संसार मांडायचे.
हा, कोणी कोणी केलं तुझ्या नवऱ्यापाशी कोणी गेलं?
हम्म. राहू दे तू.
बोट धरायचा, नवरा म्हणायचा, बोगस कसं काय?
हा तुझ्या मागच हिंडते आता.
हम्म.
तू लय त्या तुझ्या मागं हिंडते, तू हिंडशील मस्त गाडीवर आणि मी हिंडते पायी पायी तुझ्या मागं कुत्री मारत. तुझ्या वागण्यावर तर वाटत आहे 100% काही ना काही आहे. 100%.
काय नाही कुठं गपैस कुटकुट करू नका मायच्या, इतका मारीन घाण तुला उघड डोके ए, तुझ्या घाल.
100%. 100. गबे <laughs> शिव्या द्यायच्या नाही.
एका झा एका झा काय
आव आवाज या आवाज खाली.
इज्जतीत बोल,
हा
इज्जतीत बोलायचं नाही, टाकीन कान पडत.
म्हणजे वाटत तुला मी भेन वाटत भेन.
हम्म? ते मागं मग युट्यूबला व्हिडिओ टाकला, ते फक्त कट करून टाकला, ते नशीब चुकलं मग.
काय
व्हिडिओ
मग मेन मुद्दा काय आहे?
मग काय
मेन मुद्दा काय आहे? मी काय रडत होते?
काय आलं?
काय रडत होते?
काय आलं मला काय माहिती.
बाहेर नको जाऊ म्हणजे मित्रा कोत्रा बायकोला घरात वेळ दे.
त्या बायकोला काय नाही तर काय, रातभर बायको पशी जातो की.
हम्म.
हम्म. नाही काय
आता बोलले असते.
गबेश
हम्म. काहीतरी हाय जोड जन्मात आहे का नाही सांगा बरं.
काही नाही.
हा
तू सांगितलं ना, बोट धरायचा, नवरा म्हणायचा, बोगस म्हणायचा नाही.
हा तुमच्या मागे येईन ते आता.
हम्म?
यार आहे का?
हम्म?
नाहीच म्हणा, मला माहिती आहे तुझा आपण मारितो सारखे सारखे.
चल.
नवरा का कोण आहे काय माहिती, कसला पदरात पडलाय.
हा, दुश्मन आहे बाबा. नवरा काय येतो
तुझ्या पाय एवढे हात कापून घेतल्यात बघ, अजून निशाणी बघ.
कोण आहे? नाही माझ्यासाठी नाही कापले ते.
मग काय दुसऱ्यासाठी कापला का?
हम्म.
एवढे अजून निशाणी आहे.
हम्म.
कसं बसलाय बघितलं का? खाली मुंडी पाताळ धुंडी.
करायचं काय म्हणून? काय करायचं काय?
हे आत्ता भेटला बाबा, वर भेटू नको.
तुझ्या घाल राव ग, डोक्याची मंडई नको करू.
आत्ता भेटला, वर नको भेटू.
वर तू नको भेटू मला बाबा.
चालले मी. चालले मी.
चल. हा.
अगं बाय.
काय पोरगी?
हे पहा पोरगी बघा, पोरगी कसं बघत आहे, दाखवू का? हे बघा, हे पिक्चर बघत आहे. आज्याला लाज नाही आज्याला. थांबा.